चेलीपुरातील महावीर किराणा शॉपीला मध्यरात्री भीषण आग लागली. ही आग एवढी मोठी होती की आजूबाजूच्या दुकानांना सुद्धा या आगीने वेढले होते. ही आग विझवण्यात अग्निशामक दलाला सकाळी यश आलंय. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत आमचे MCN Newsचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी घटनास्थळाहून घेतलेला हा आढावा.
छत्रपती संभाजीनगर शहरातील चेलीपुरा परिसरामध्ये असलेल्या महावीर घर संसार सेलला या ठिकाणी आग लागलेली आहे. या ठिकाणी जे किराणा सामानाचं दुकान होतं, या किराणा सामानाच्या दुकानामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास बारा वाजेच्या सुमारास ही आग लागलेली आहे. या आगीमध्ये पूर्णतः सामान जळून खाक झालेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात या ठिकाणी या दुकानाची कशी अवस्था झालेली आहे. या ठिकाणी रात्री बारा वाजता आग लागली असून या ठिकाणी अजूनही धूर निघत आहे. या ठिकाणचे जे या ठिकाणी पत्र लावलेले ते किंवा या ठिकाणी शेड होतं त्या शेडची सुद्धा अशी अवस्था दुरावस्था झालेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाच्या वतीने शर्थीचे प्रयत्न करण्यात येत असून या ठिकाणी मोठे संख्येने त्यांचे कार्य त्यांचे जे कर्मचारी ते सुद्धा उपस्थित आहे. आपल्यासोबत अग्निशामक दलाचे काही जवान आहे, अधिकारी आहे, आपण त्यांची चर्चा करत आहोत. काय सांगाल सर, रात्री किती वाजता आग लागली, आगीमध्ये किती नुकसान झालं, किती कर्मचाऱ्यांनी आपल्या यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
साधारण रात्री बारा वाजता वगैरे आग लागली असेल, पण मला साधारण बारा वाजून नऊ मिनिटांनी कॉल आला. सव्वा बारा वाजेपर्यंत आम्ही इथे पोहोचलो आणि फायर फायटिंगचं काम सुरू केलं. पहिल्यांदा दोन फायर इंजिन आले, नंतर आग मोठी असल्यामुळं आम्ही अजून सपोर्टिंगला आमचे चार फायर टेंडर मागवले. नंतर अजून आग काय कंट्रोलमध्ये येत नव्हती, म्हणून आम्ही मग एम I D सीच्या दोन फायर टेंडर्स मागवले, एक एअरपोर्टचं फायर टेंडर मागवलं आणि एक बजाज कंपनीचं फायर टेंडर मागवलं. या सर्व मिळून आम्ही रात्रभर आग विझवत होतो. साधारण सहा साडेसहा वाजेपर्यंत आग कंट्रोल टोटली केलेलं आहे. आता फक्त आहे ते फक्त कुलिंगचं काम चालू आहे. आता याच्यापासून कुठली हजार्ड रिस्क नाही आहे. या आगीमध्ये कुठलीही व्यक्ती जखमी किंवा मृत झालेली नाहीये.
अ, मी सर अ, एलोरेकडे राहतो. माझं क्रेन सर्व्हिस आहे, यांच्याकडेच काम करत असतो मी. तर अ, रात्री अकराच्या सुमारास ही आग लागलेली आहे. भरपूर नुकसान झालेलं आहे आमचं.
तरी अंदाजे तुम्हाला कसं कळलं, काय कळलं, या ठिकाणी ज्यावेळेस या ठिकाणी ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस आपल्याला काय वाटलं नेमकं? जसं या ठिकाणी आग विझवता येण्याचा आपण प्रयत्न केला किंवा आगीच्या झळा आपल्याला लागत होत्या, काय नेमकं कारण होतं?
आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला सर, पण ती आग जरा जास्तच अ, वाढायला लागली, तर आम्ही आमचा जीव वाचून बाहेर निघालेलो आहे.
आपल्यासोबत महावितरणचे अधिकारी सुद्धा आहेत, आपण त्यांची सुद्धा चर्चा करणार आहोत. काय सांगाल, ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस आपण प्रथम काय प्रयत्न केलेला आहे?
आमचा सप्लाय आम्ही बंद केला फिडरचा डायरेक्ट सबस्टेशनवरून. आमचे दोन्ही मीटर आम्हाला जे हस्तगत केलेत ना ते ओके आहेत, म्हणजे मीटरमध्ये काही शॉर्ट सर्किट झालेलं नाही.
मग काय सांगू शकता आपण, कशामुळे आग लागू शकते? आता इथले कर्मचारी सांगतात की बा शॉर्ट सर्किटमुळे किंवा काही कारण शकतं, तर कशामुळे लागू शकते एवढी आग?
ते इंटरनल त्यांचं काही डिपार्टमेंटमध्ये बघावं लागेल ना, त्यांचं आता काही डीप फ्रीज असतात किंवा गॅसेस काही आता आतमध्ये ज्वलनशील काही वस्तू असेल तर त्यांचा होऊ शकतात. इंटरनल त्यांचं काही सांगता येणार नाही. आमचे दोन्ही मीटर आम्ही चेक केले, मीटर आम्ही आमच्या सोबत घेतले, ते मीटरमध्ये दोन्ही ओके आहेत. मीटर
कुठं वायर फॉल्ट वगैरे काही
इंटरनल आता त्यांच्या वायरिंगमध्ये आपल्याला सांगता येणार नाही,
म्हणजे आपल्याकडून काही झालेलं नाही असं. काय नाव सर आपलं?
अथर्गन.
तर हे होते महावितरणचे अधिकारी, यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचे जे फिटर आहे ते व्यवस्थित आहे आणि त्यातून काहीच नुकसान झाल्यासारखं वाटत नाही. यांचं काही इंटरनल असेल त्यातून काही जाऊ शकतं अशी या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. मी Ravindra Sudkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.